नमस्कार मंडळी, Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरली वांगी रेसिपी. तर रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा जर प्रश्न पडत असेल तर आपल्या घरी वांगे हे तर नक्कीच असतात. तर मग ही भाजी एकदा नक्की बनवून पहा. अतिशय सोपी ही रेसिपी आहे. घरामध्ये तर सगळ्यांना आवडेल अशी भाजी बनेल. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा आणि कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या आपण साहित्य बघूया यासाठी लागणारं. इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, अद्रक लसूण भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, तसेच कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो आणि भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भाजलेले शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक लसूण ह्याचं वाटण मिक्सरमधून करून घ्यायचं आहे. इथे मी वांगे कापून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर आपलं वाटण इथे वाटून तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी घरगुती मसाला 1 चमच ॲड केलेला आहे, तसंच हळदी पावडर आणि मीठ टाकून ते छान मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये मी कच्चा कांदा आणि टोमॅटोसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा या प्रकारे नक्की करून पहा. आणि हे छान असं वाटण मिक्स करून घेऊन आपल्याला ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. एक एक करून इथे मी सगळ्या वांग्यामध्ये तो मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडा जो मसाला आहे तो मी बाजूला ठेवून घेतलेला आहे. आणि इथे कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतले आहेत. मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे आणि जे भरलेलं वांगा आपण ते मसाला भरून ठेवलेला आहे ते त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि जो राहिलेला मसाला आहे त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून यामध्ये मी ते ओतून घेतलेले आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मस्त आपलं भरली वांगी रेसिपी तयार झालेली आहे आणि वांगंसुद्धा छान शिजलं गेलेले आहे. आपल्याला वांगं जास्त शिजवायचं नाही, थोडंसं अर्धं कच्चंच वांगं ठेवायचं आहे, जेणेकरून खाण्यासाठी ते खूप छान लागेल. आणि वरून कोथिंबीर पेरून घेऊया. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.